ए, चप्पल साईडला काढ तुझी. काढ बाजूला. चपला तिथं नका काढू हो. चपला खाली काढा, खाली जागा आहे, इथं काढू नका बिलकुल. ए दादा, अरे ते फेकून देतो ना मी आता खाली. जय शिवराय मित्रांनो, मी आज शिवनेरी किल्ल्यावर आलो होतो. इथली परिस्थिती बघून मला खूप वाईट वाटलेलं आहे, कारण हे आपण महाराजांच्या
जन्मस्थान.
हे पाणी इथं तुम्ही बघू शकता बघा, पर चपला कुठपर्यंत आलेल्या आहेत. आता या चपला मी काय करणार आहे, इथून उचलणार आणि तिकडे टाकून देणार आहे. इथं तुम्ही बघू शकता, हे का, हे पहा, हे पहा, ते का
तिकडे चपला खाली आहे आपल्या इथं. चला.
आता ह्या चपला काय करणार आहे, सगळ्या उचलणार आणि सगळ्या फेकून देणार खाली. हे पहा, तुम्ही बघू शकता इथं, हे पहा, हे पहा. हे इथं तुम्ही पाया पडायला आलेत का चपला ठेवायला आले हेच कळत नाही मला. पकडतो. मेरा
चाचू.
रुपेश बायकर. भावांनो, आपण इथं महाराजांच्या पाया पडायला येतोय. इथं ह्या अशा चपला का टाकायला इथे येत नाहीये. हे तुम्ही बघू शकता इथं आता बरेचसे चपला मी इथं खाली फेकलेल्या आहेत आणि इथून पुढे पण तेच करणार आहे.
थोडंसं बाजूला सारखा ना प्लीज, थोडंसं बाजूला सारखा, कारण कसं राग आलेला असतो. ही जागा त्या त्या याच्यामधली नाहीये. नाही, थोडंसं बाजूला सारखा ना, तुम्हाला दिसतंय ना मी टाकतोय म्हणून खाली, तुम्ही कशाला तिथे थांबलेत? भावने, हे अत्यंत चुकीचं आहे. इथं आपण इथं महाराजांच्या पाया पडायला आलंय. इथं तुम्ही जवळपास आहे ना, आता काही दिवसांनी इथं या पवित्र जागेमध्ये पण तुम्ही एखाद्या दिवशी चपला घेऊन जायला बसले, ते पण तुम्ही कमी नाही करणार.